केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. मुंबई काँग्रेसच्या मुख्य प्रवक्तेपदी सुरेशचंद्र राजहंस यांची नियुक्ती. काँग्रेस पक्षाच्या मुख्य प्रवक्तेपदी सुरेशचंद्र राजहंस यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाड यांनी त्यांना नियुक्तीपत्र देऊन पुढील कार्याच्या शुभेच्छा दिल्या. सुरेशचंद्र राजहंस यापूर्वी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ता, मुंबई काँग्रेसचे स्लम सेलचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ता अशा महत्त्वपूर्ण पदावर त्यांनी कार्य केले आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्येही त्यांनी प्रवक्ता आणि मीडिया समन्वयक अशी दुहेरी भूमिका पार पाडली आहे. 2022मध्ये त्यांना न्यूजपेपर समूहातर्फे आयडॉल ऑफ महाराष्ट्र या पुरस्काराने सन्मानित केले होते. तसेच 2023मध्ये प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या वतीने राजकीय व सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्यामुळे त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. त्यांच्या निवडीमुळे महाराष्ट्रातील त्यांच्या चाहत्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
मुंबई काँग्रेसच्या सन्मान्य अध्यक्षा, माझ्या मार्गदर्शक नेत्या खासदार वर्षाताई गायकवाड आणि मुंबई काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला मुंबई काँग्रेसच्या मुख्य प्रवक्तेपदाची जबाबदारी देऊन माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे किंवा माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याचा जो सन्मान केला आहे, त्याबद्दल मी मुंबई काँग्रेसच्या सर्व मान्यवर नेत्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि आगामी काळामध्ये मुंबईकरांच्या विविध प्रश्नावर, मुंबईच्या विविध समस्येवर लढा उभारण्याचा, मुंबईकरांना न्याय मिळवून देण्याचा आणि काँग्रेस पक्षाची बाजू भक्कमपणे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.